नमस्कार, मी संदीप दातखे, Rajyog Newsमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्र, आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वी जिल्हा परिषद गट आणि गणाच्या जे काही अधिकृत आहे, ज्या ज्या मतदारसंघामध्ये कोणकोणतं आरक्षण असणार आहे ते सगळं जाहीर झालेलं आहे, परंतु त्यानंतर सगळे सूत्र बदलण्यात आले. मित्र, खूप मोठी संधी असणार आहे यावर्षी, कारण 6 जिल्हा परिषद गट आणि जवळपास 12 गण, म्हणजे आज जर बघायला गेलं तर 12 6 18 लोकांना नवीन संधी मिळणार आहे, काही जुन्या लोकांना सुद्धा संधी मिळणार आहे. पण मित्रांनो, एक राजयोगच्या निमित्ताने आपण एक आव्हान करतोय की नवीन नवीन लोकांना तुम्ही संधी दिली गेली पाहिजे. कोणकोणत्या पक्षाचा याच्यापेक्षा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा गावची ग्रामपंचायत असेल, त्या व्यक्तीवर खरं इलेक्शन चालतं. परंतु व्यक्ती कामामध्ये असेल, व्यक्ती लोकांमध्ये जाणार असेल, लोकांचे सुखदुःख समजून घेणार असेल तर त्या व्यक्तीला नक्कीच लोकांनी साथ दिली गेली पाहिजे. कोण किती मोठा, कोणता पक्ष किती मोठा आणि कोण किती पैसे खर्च करू शकतो याच्यापेक्षा तो माणूस निवडून आल्यानंतर आपल्याला माणूस पण द्यायला पाहिजे, आपल्या सुखदुःखात सहभागी व्हायला पाहिजे. अशा लोकांची तुम्ही निवड करा. सत्ताधारी पक्ष असेल किंवा विरोधक पक्ष असेल तर या दोन्हीपेक्षा आपला माणूस किती महत्त्वाचा हे महत्त्वाचं आहे. आणि आजच शिवसेना गटाचे अकोले तालुक्याचे जे काही शिवसेनेचे नेते आहेत, मारुती शेठ मेंगाळ असतील, त्याच्याबरोबर सुशांत गजे असतील आणि सर्व त्यांचे प्रमुख कार्यकर्ते असतील, त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीनंतर खूप मोठे बदल तालुक्यामध्ये सुरू केले आणि आज त्यांची आढावा बैठक या ठिकाणी संपन्न झाली. खरं तर प्रत्येक गटामध्ये त्यांचे कार्यकर्ते प्रत्येक सक्षमतेने उभे राहतील अशी खरं तर ग्वाही मारुती मेंगाळ यांनी दिलेली आहे. विशेष म्हणजे पुढे जाऊन युती होईल नाही होईल, महायुतीची होती ना होती, महाविकास आघाडीची युती होती ना होती, परंतु आपले प्रत्येक उमेदवार प्रत्येक गटामधून सक्षमतेने उभे राहिले गेले पाहिजे, प्रत्येक गणातून सक्षमतेने उभे राहिले गेले पाहिजे, ही खरी तर भावना म्हणून त्यांनी सर्व त्यांना त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आज विश्वासात घेऊन आज या ठिकाणी बैठक घेतलेली आहे. मित्रांनो, बैठक येथे किती माणूस साधा आहे याच्यापेक्षा तो माणूस किती महत्त्वाचा आहे, तो माणूस आपल्या गावासाठी आपल्या परिसरासाठी काय विकास करू शकतो आणि लोकांच्या सुखदुःखामध्ये किती जाऊ शकतो हे महत्त्वाचं आहे. म्हणून राजयोग आपल्या ग्राउंडच्या व्यक्तीला सुद्धा राजयोग येण्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आहे. पाहायला गेलं तर आज सगळे गणा आणि गटातील ज्या ज्या लोकांनी खरं तर जे जे गट प्रामुख्याने निवडणुकीला जे जे नेते उभे राहतील असं चिन्ह दिसत होतं ते ते सगळं विरुद्ध चिन्ह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. म्हणून नवीन लोकांना या ठिकाणी संधी असणार आहे आणि नक्कीच आपण पाहूयात की गटामध्ये आणि गणामध्ये मारुती शेठ मेंगाळ असतील किंवा तालुका अध्यक्ष सुशांत गजे असतील, त्याचबरोबर ही सर्व त्यांची जी काही प्रमुख नेते मंडळी असतील शिवसेनेची, कोणत्या गणात कोणत्या गटात वेगवेगळे नेते देतात, वेगवेगळे कार्यकर्ते देतात, त्यांना संधी काय मिळते. परंतु मित्रांनो, एक माणूस जरी उभा राहिला तर कदाचित दोन जे निवडून येणारे जी लोक आहेत किंवा एक येणारा निवडून येणारा व्यक्ती आहे तो कदाचित त्याचं राजकीय सूत्रसुद्धा बदलू शकतं. म्हणून त्यांची प्रमुख भूमिका असणार आहे. म्हणून वेट अँड वॉच. परंतु आपण गावगावामध्ये जाऊन प्रत्येक गणा आणि गटामध्ये जे काही प्रमुख कार्यकर्ते आहे त्यांच्यासुद्धा आपण मुलाखती घेणार आहोत आणि नक्कीच त्या लोकांनासुद्धा पुढे येण्यासाठी सर्वसाधारण लोकांनी सुद्धा त्यांना साथ दिली गेली पाहिजे. ही खरी राजयोगची खरी मनापासून भावना आहे. बघूया काय होतंय, काय करताय.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज शिवसेना पक्षाची प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आपल्या शासकीय विश्रामगृहावर या ठिकाणी पार पडली. या बैठकीसाठी आमच्या शिवसेना पक्षाचे जिल्हा कार्यकारिणीवर जे पदाधिकारी होते ते उपस्थित होते. शिवसेना पक्षाचे संपूर्ण तालुका कार्यकारिणी, 7 उपतालुका प्रमुख, गटप्रमुख, गणप्रमुख, सातही गटांचे सर्व पदाधिकारी, अकोला शहर महिला आघाडी, व्यापारी सेल, किसान सेल, त्याच्यानंतर OBC sale, आदिवासी सेल, SC sale याबरोबर पक्षाचे जे काही अंगीकृत संघटना आहे त्या सर्व संघटनांचे पदाधिकारी आजच्या बैठकीसाठी या ठिकाणी उपस्थित होते. अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये 7 गट येतात. या सातही गटांची एक चाचपणी चर्चा कार्यकर्त्यांबरोबर निवडणुकीच्या अनुषंगानं जी चर्चा करणं अपेक्षित आहे ती चर्चा करण्यासाठी आजची बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. आणि म्हणून पक्ष म्हणून ही आमची जबाबदारी आहे का सर्व गटांमध्ये आपापले माणसं उभे करणं, उद्या युती होईल ना होईल हा नंतरचा भाग आहे, परंतु पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं एक तयारी सुरू करावी त्यासाठी आजची बैठक आम्ही आयोजित केली होती. आणि सर्व कार्यकर्त्यांना आम्ही सूचना दिलेली आहे का आपल्या आपल्या गटांमध्ये, गणांमध्ये निवडणुकींची तयारी आपण सर्वांनी करावी यासाठी आजची बैठक आम्ही आयोजित केली होती.
तर सगळ्या बाजूला चर्चा आहे सध्या, मारुती मेंगाळ कोणत्या गटातून उभे राहणार यावर सर्वांचं लक्ष आहे.
अजून कोणत्या गटामध्ये कोणी उभं राहावं बाकी सगळ्या गोष्टीची काही निर्णय झालेला नाही आहे. शेवटी आमचे निर्णय वरिष्ठ घेणार आहेत आणि म्हणून उद्या कुठं लढायचं काय ते आम्ही आमच्या पद्धतीने नियोजन करू, परंतु सध्या तरी कार्यकर्त्यांना या निवडणुकीच्या अनुषंगाने कामाला लागावं यासाठी ही बैठक आम्ही आयोजित केली होती.
बैठकीसाठी मधुकरराव तळपांडे यांची आज उपस्थिती आहे, म्हणजे त्यांचाही जाहीर प्रवेश शिवसेना गटामध्ये झाला आहे.
काही दिवसापूर्वीच तळपांडे साहेबांचा प्रवेश शिवसेनेमध्ये झालेला आहे. आज ही महत्त्वाची बैठक होती म्हणून आज सर्व पदाधिकारी या बैठकीसाठी उपस्थित होते. तळपांडे साहेब शिवसेनेचे आहेत, त्यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये काही दिवसापूर्वी त्यांचा प्रवेश झालेला आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये त्यांचा रोल आमच्या दृष्टीने एक महत्त्वाचा आहे, म्हणून सर्व पदाधिकारी आजच्या बैठकीसाठी उपस्थित होते.
त्यांचा प्रवेश झाला त्यानंतर खरं तर तुमचा प्रवेश होता आणि मोठी सभा खरं तर एकनाथ शिंदे साहेबांची झाली, त्यावेळी सुद्धा ते तालुक्याचे असून स्टेजवर दिसले नाही.
त्यावेळेस काही इंटरनल प्रॉब्लेम असतील, परंतु त्या कार्यक्रमाला तो कार्यक्रम मोठा व्हावा त्यासाठी तळपांडे साहेबांनी सुद्धा आम्हाला मदत केलेली आहे.
आता सक्षमतेने तुम्ही सोबत असणार?
सर्वजण पक्ष म्हणून आम्ही सोबत आहे. पक्षाचे आम्हाला जे काही आदेश येतील त्या आदेशाचं आम्ही सर्वजण पालन करू.